ढवळी येथे उबाठा गटाच्या जिल्हाप्रमुख आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिली पुन्हा भेट. 2019 मधील देखील नुकसान भरपाई देण्याची मागणी. ढवळी मिरज येथील पुराचं पाणी अजून ओसरत नाही, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पूरग्रस्तांना सांगली जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते व मिरजेचे शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांनी पाहणी दौरा केला व तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या.
दलित वस्तीतील 2019च्या महापुरात घर पूर्ण बुडालं असून देखील कोणताही लाभ मिळाला नाही, तसेच कोणतेही पंचनामे केले नाहीत. तेथील नागरिकांनी वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील तसेच वेळ प्रसंगी आंदोलन करून देखील त्यांना कोणताही लाभ मिळाला नाही. याशिवाय पालकमंत्र्यांच्या मर्जीतील नागरिकांना प्रथम लाभ मिळाला, तेथील नागरिकांचं म्हणणं आहे. याचवेळी जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांनी तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक पूरग्रस्त ठिकाणहून फोन लावून या नागरिकांना लाभ द्यावा असा शिवसेना स्टाईलने सज्जड इशारा दिला. तसेच प्रशासनाने पाहिजे ते या वंचितांना सहकार्य करतो असं आश्वासन दिलं. यावेळी मिरज शहर संघटक महादेव हुलवान, विभाग प्रमुख बबन कोळी, संदीप वनमोरे, किरण कांबळे, विठ्ठल हुलवान, नागेश पाटील, आर. आर. पाटील, रोहित मगदुम, अक्षय नाईक, नंदकुमार बन्ने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.